नमस्कार मित्रांनो, पुरुषांचे मन ज्या प्रकारे कधीकधी गूढ वाटू शकते, भावना गुंतागुंतीच्या असल्या तरी एखादा पुरुष तुमच्यावर खरोखर प्रेम करत आहे की नाही हे तुम्हाला कसे कळेल? म्हणूनच आज मी तुम्हाला अशा काही 10 गोष्टी सांगत आहे ज्याने अंदाज तुम्हाला बांधता येऊ शकेल. आपल्याला कळते की एखादा पुरुष जर एखादा प्रश्नासोबत या गोष्टी करत असेल तर समजून जावा की ती स्त्री त्या पुरुषाला आवडते. तुम्हाला त्याला तुमच्याबद्दल सर्व काही जाणून घ्यायचं असतं. जेव्हा एखादा पुरुष तुमच्यावर प्रेम करतो तेव्हा त्याला तुमच्या आयुष्यातील प्रत्येक तपशील जाणून घ्यायचा असतो, जे तुम्हाला महत्त्वाचे वाटणार नाही ते देखील, कारण त्याला तुमच्यात खरा रस असतो. हे त्रासदायक ठरू शकते, परंतु पुरुष तुमची काळजी दर्शवण्याचा एक मार्ग म्हणून सर्व काही शेअर करू पाहता. पण काही पुरुष आपली भावना व्यक्त करायला लाजतात आणि तुमच्याबद्दल सर्व जाणून घेतल्याने त्याला असे वाटण्यास मदत होते की तो तुम्हाला आतून ओळखतो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पुरुष नैसर्गिकरित्या आपल्या वडिलांसारखे संरक्षण करतात आणि मित्रासारखे मिळून मिसळून राहतात, तर स्त्रिया नैसर्गिकरित्या पोषण करतात. या दोन्ही संवेदना ही प्राथमिक अंतःप्रेरणा आहेत जी लिंग नातेसंबंधात अनुभवतात. जेव्हा एखादा पुरुष तुमच्यावर खरोखर प्रेम करतो तेव्हा तो थोडं कडक शिस्तीचा वागणूक देऊ शकतो. तुमच्या स्वप्नांना समर्थन आणि प्रोत्साहन देणे. जेव्हा तुम्ही दुसऱ्या माणसावर प्रेम करता तेव्हा तुम्ही स्वाभाविकपणे त्यांना यशस्वी आणि आनंदी व्हावे असे वाटते. जेव्हा एखादा पुरुष एखादी महिलांवर खरोखर प्रेम करतो तेव्हा तो त्याची सर्व स्वप्ने आणि उद्दिष्टे साध्य करण्यासाठी त्याला प्रवृत्त करते. जेव्हा तुम्हाला स्वतःबद्दल खात्री नसते तेव्हा तो तुमचं चिअरलीडर असते. जर एक पुरुष खरोखर एका स्त्रीवर प्रेम करतो तेव्हा त्याला असं वाटते की त्याची पार्टनर त्याच्यापेक्षा जास्त यशस्वी व्हावी. तुम्ही जसे आहात तसे तो तुम्हाला स्वीकारते. एखाद्याला बदलणे, कार्य करणे किंवा असा प्रयत्न करणे म्हणजे आपण त्या व्यक्तीवर खरोखर प्रेम करत नाही. जेव्हा तो एखादा पुरुष तुमच्यावर खरोखर प्रेम करतो तेव्हा तो तुम्हाला वेगळ्या व्यक्तीमध्ये बदलण्याचा प्रयत्न न करता तुमच्या दोषांसकट स्वीकारतो. शेवटी कोणीही परिपूर्ण नाही आणि आपण सर्व कमकुवतपणा आणि दोषांनी बनलेला आहोत. सखल परिस्थितीत तुमच्यासोबत राहणे. एक पुरुष जो सर्व परिस्थितीत तुमच्यावर प्रेम करतो, अर्थात संकटात किंवा अयशस्वी काळातही तो तुमच्यावर तसंच प्रेम करतो आणि विश्वास ठेवतो आणि तुम्हाला सोडणार नाही. आणि त्याला काहीच फरक पडत नाही की तुम्ही किती श्रीमंत आहात की किती गरीब आहात.
तुम्ही काळे आहात की गोरे आहात किंवा खूप सुंदर आहात की कुरूप आहात, जर पुरुष तुम्हाला खरं प्रेम करतो तेव्हा त्याची प्रेयसी त्याच्यासाठी जगातली सर्वात सुंदर स्त्री असते. आपल्या प्रियजनांशी भेटणे त्याच्यासाठी महत्त्वाचे असते. तुमच्या प्रेमात पडणे म्हणजे तुमच्या सपोर्ट नेटवर्कच्या प्रेमात पडणे. तुमच्यावर प्रेम करणारा पुरुष नेहमी आदर दाखवेल आणि तुमचे मित्र आणि कुटुंब स्वीकारण्याचा प्रयत्न करेल. जर ते तुमच्यासाठी अर्थपूर्ण असतील तर ते त्यांच्यासाठी अर्थपूर्ण असतील आणि तो त्यांना त्यांचे चांगले हेतू दर्शवण्याचा खरोखर प्रयत्न करेल. त्यात जर एखादी का असू नजर वाईट सवय असली तर तो ती गोष्ट कधीच तुमच्या जवळच्या माणसासमोर येऊ देणार नाही. तो तुम्हाला असुरक्षित होऊ देणार नाही, तुम्हाला घाबरू देणार नाही. जेव्हा तुम्ही दोघे पहिल्यांदा डेटिंग करत असाल तेव्हा तो तुम्हाला खूप समजून घेणार, तुम्हाला प्रोटेक्ट करणार आणि तुम्हाला मनमोकळेपणाने आपलं प्रत्येक मत मांडू देणार. यामुळे सखोल संभाषण होऊ शकते आणि तुमचे बंध मजबूत होण्यास मदत होऊ शकते. तो त्याचे सिक्रेट शेअर करतो. त्याचे एक्सबद्दलची माहिती असो किंवा इतर काही गुपित जे बाकीच्या जगाला माहिती नसले तरी पुरुष त्याच्या काही गोष्टी सहजासहजी कोणासोबत शेअर करत नाही, ते तुमच्यासोबत शेअर करणार. जर त्याने या गोष्टीबद्दल खुलासा केला असेल तर याचा अर्थ तो तुमच्याबरोबर प्रामाणिक भविष्यासाठी धोका पत्करण्यास तयार आहे आणि तुमच्यासोबत आपलं पूर्ण आयुष्य जगण्याची त्याची इच्छा आहे. आपल्या सर्वांकडे काही ना काही सिक्रेट्स असतात, परंतु ते शेअर करणे मोठी गोष्ट आहे. तुम्ही त्यांचे प्राधान्य आहात आणि तो दर्शवतो. कोणताही पुरुष तुम्हाला त्याचे मित्र, कुटुंब आणि तुमच्यासाठी महत्त्वाचे असलेल्या इतर गोष्टींवर त्वरित स्थान देणार नाही. तथापि तो जितका तुमच्या प्रेमात पडेल तितकी ती तिची प्राधान्य यादीत तुम्ही वर जाल. याचा अर्थ कौटुंबिक जेवणासाठी आमंत्रित करणे आणि त्याला फ्रेंडसह पार्टी करायची, कुठे बाहेर फिरायला जायचं आहे हे कळवणे. याहून महत्त्वाचे म्हणजे जर तुम्हाला त्याची गरज असेल तर सर्व प्लान सोडून तुमच्यासाठी हजर असणे यातील एक भाग दिसून येतो. तो त्याग करण्यास घाबरत नाही. त्याग करणे आणि तडजोड करणे हा कोणत्याही नात्याचा महत्त्वाचा भाग असतो. जर एखादा पुरुष त्याच्या स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून आपल्याला आवश्यक असेल तेव्हा आपल्याला मदत करण्यास तयार असेल तर याचा अर्थ असा आहे की आपण त्याच्यासाठी काही खास आहात. ही निष्ठा तो एक उत्तम पार्टनर होऊ शकतो हे दर्शवतं. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. आणि तसेच तुम्ही ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा.